काळ कोणताही असो, माणसाचं आयुष्य असं धावपळीचंच असतं. अशा घाईगडबडीच्या आयुष्यात सुखाचे क्षण हे कमीच येतात. त्यामुळेच शरीर व मन प्रकृतीसोबत जोडून राहण्यासाठी अशा जागेंची निर्मिती केली असावी. मी काही नसून श्रेष्ठा व कर्ता हा दुसराच आहे याची जाणीव मनोमनी या जागी होत राहते. मनाला शांती मिळते, डोक्याचा ताण कमी होतो, रोजच्या आयुष्यात मन स्थिर राहतं. आयुष्याचा बऱ्यापैकी पाढा आपल्याला समजून जातो.
नमस्कार मंडळी, मी आशुतोष. उठायचं उठायचं बॅग भरायची, रस्ता दिसेल तिकडे निघायचं. आयुष्य जगणं हे काम, हिंडणं फिरणं आपला नाद. कारण मंडळी नादाशिवाय काय हवी, नाद हा पाहिजे. तर मी आज पुण्याची अशी जागा पाहणार आहे ती पुणेकरांसाठी खास आहे. पुण्यात बऱ्याच गौरवशाली वास्तू आहेत, त्यामध्ये लाल महाल, आगाखान पॅलेस, श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिर, विश्रामबागवाडा, चतुर्शृंगी देवीचं मंदिर या वास्तू तुम्ही पाहिल्या असतील. पण माझ्या मते सरासरी पुण्यामध्ये राहणाऱ्या 70% लोकांना पुणे शहरामधील सर्वात जुनी इमारत, सर्वात जुनी भव्य वास्तू कोणती ही माहिती नाही. तर ती भव्य वास्तू आज आपण पाहणार आहे आणि ती वास्तू पाहण्यासाठी मी पुण्याची सर्वेसर्वा असणाऱ्या PMPL बसने जाणार आहे.
पुणे शहर भारताच्या विकसित शहरांमधील प्रमुख शहर. मुळा मुठा नदींच्या काठी वसलेले महाराष्ट्रातील दुसरे मोठे शहर. विद्येच्या माहेरघर असणाऱ्या या शहराने उद्योग तंत्रज्ञानातही मोठी मजल मारली. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना याच पुणे शहरातून केली. या पुण्याचा इतिहास इसवी सन 8व्या शतकापर्यंत घेऊन जातो, म्हणजेच 1500 वर्षे मागे. इसवी सन 758मध्ये राष्ट्रकूट राजवटीत आत्तापर्यंतचा सर्वात जुना पुण्याचा पुन्नक म्हणून उल्लेख आढळतो. प्राचीन काळापासून मनुष्य नद्यांच्या काठी वस्ती करून राहत आणि शेती करून आपला उदरनिर्वाह करत. या वस्तींची दुसरी ओळख म्हणजे या वस्तींजवळ असणारी प्राचीन मंदिरे आणि लेणी. याच पुण्यामध्ये मध्ययुगीन काळात लेण्यांच्या स्वरूपात एक भव्य शिवालय अखंड दगडात बांधण्यात आले. हे भव्य शिवालय आजही पुणे शहराच्या मध्यभागात अगदी दिमाखात उभे आहे.
बसमधून फिरण्याची मजा वेगळीच. मी बसमध्ये बसलो आणि पाताळेश्वर लेणी पाहायला निघालो.
पुण्याच्या अगदी मध्यभागी असणारा हा जंगली महाराज JM road Pune महानगरपालिका येथून काही मीटर अंतरावर आहे. येथील दोन वास्तू अजूनही पुण्याची शांतता आणि प्रसन्नता टिकवून आहेत. जंगली महाराज मंदिर आणि पाताळेश्वर लेणी. पुरातत्व विभागाच्या गेटमधून मी आत प्रवेश केला. समोर पुरातत्व विभागाने तयार केलेली बाग आहे. पुढे थोड्या पायऱ्या खाली उतरल्यावरती समोर प्रशस्त अशी लेणी दिसते. पाताळेश्वर नावाप्रमाणेच ही लेणी जमिनीखाली 10 ते 15 फूट अखंड दगडात बांधली आहे. हे एक मंदिर असून समोर भव्य प्रांगण आणि मध्ये 12 खांबाचा गोलाकार नंदी मंडप आहे. नंदी मंडपात मध्ये नक्षीदार चौथऱ्यावरती नंदी आहे आणि त्याच्या चारी बाजूला आणखी 4 खांब आहेत. संपूर्ण नंदी मंडप कोणतेही जोडकाम न करता अखंड दगडात बांधला आहे. असा प्रशस्त नंदी मंडप मोजक्या ठिकाणीच पाहायला मिळतील. नंदी मंडपाच्या पुढे डाव्या बाजूला दोन दगडी खांब असलेल्या दगडात कोरलेल्या खोल्या आहेत. लेणीत प्रवेश करताना उजव्या बाजूला वरती देवनागरी भाषेतील एक अस्पष्ट शिलालेख दिसतो. हजारो वर्षांच्या काळात दगडाच्या झालेल्या झिजेमुळे हा शिलालेख दिसत नाही. लेणीमध्ये प्रवेश केल्यावरती प्रशस्त असा सभामंडप लागतो. हा भव्य सभामंडप 10-10 स्तंभांच्या 3 ओळींवर उभारलेला आहे. सभामंडपात प्रत्येक बाजूला त्या काळातील लोकांचे कौशल्य आणि कलाकारी स्पष्टपणे दिसून येते.
सभामंडपाच्या दोन्ही बाजूला अर्धवट कलाकृती दगडात कोरलेल्या दिसतात. यावरून लेणींच्या बांधणीच्या पुढच्या काळात काही काम अर्धवट राहिलेले जाणवते. सभामंडपाच्या पुढे तीन गर्भगृहे आणि त्यांच्या पुढे नंदी दिसतो. मधल्या गर्भगृहात शिवलिंग आहे. डाव्या आणि उजव्या गर्भगृहात गणेश आणि देवी पार्वतीची दगडात कोरलेल्या मूर्ती आहेत. संपूर्ण गर्भगृहाला प्रदक्षिणा मार्ग आहे. मागच्या बाजूला प्रदक्षिणा मार्गाला समांतर असा बसण्यासाठी कट्टा आणि काही अर्धवट राहिलेले काम दिसून येते. गर्भगृहाच्या उजव्या बाजूला अलीकडच्या काळात ठेवलेल्या राम, सीता, लक्ष्मणाच्या संगमरवरी दगडातील मूर्त्या दिसतात. संपूर्ण लेणी अगदी वेरूळच्या लेणीशी साम्य दर्शवते. वेरूळ लेणी याही राष्ट्रकूट राजवटीत निर्मित केल्या. 8व्या शतकात राष्ट्रकूट हे भारतातील मध्य आणि दक्षिण भागावर राज्य करणारे मोठे साम्राज्य होतं. पाताळेश्वर लेणी ही 8व्या शतकात राष्ट्रकूट राजवटीचा 6वा राजा पहिला अमोघवर्ष याच्या काळात बांधली. अशा बांधणीची मंदिर पुणे शहरात कुठेही नाही. कोणतेही आधुनिक सामग्री नसताना एवढे परिपक्व आणि तंतोतंत बांधकाम पाहून मनाला आश्चर्य वाटतं. मी पाताळेश्वर लेणी पूर्ण पाहिली. इथे आल्यावर मनाला समाधान वाटलं. अशा जागा नक्कीच ऊर्जावान असतात. आत्म्यास परमात्म्याचा बोध व्हावा, रोजच्या आयुष्यात मन जागृत राहावं, मानव कल्याणासाठीच अशा जागा निर्मित केल्या असाव्यात. मी आता निघालो माझ्या घरी. मात्र तुम्ही महाराष्ट्राचा हा ठेवा पुण्यात आल्यावरती नक्की पाहायला जा.